फोन केलं त्यामध्ये कोणी औरंगाबादच्या केला, दामोदरला फोन केला, सालेवाड्याला फोन केला, चलो
नाना.
मला वाटलं 1500 लोक येतील.
फक्त आम्हाला एक विनंती आहे, करून देण्यापेक्षा आता हे लागणार आहे सर आचारसंहिता, त्याच्या आधी आम्हाला फक्त एवढं द्या की आम्ही
एक गोष्ट लक्षात, रजिस्टर ऑफ कंपनीमध्ये माझं चालत नाही. रजिस्टर ऑफ कंपनी तुम्हाला माहिती असेल तर आता त्याला 2-2, 3-3 महिने लागतात.
प्रतिनिधी आमचे सांगू शकता.
एक सगळ्यांनी ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं आता मी सांगतो ते ऐका.
थोडं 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 मागे मागे सर.
एक मिनिट, आता एक मिनिट ऐकून घ्या.
एक मिनिट मागे थोडं.
ऑलरेडी ज्यावेळेस जालन्याचं उपोषण आपण सोडलं, त्याच्यानंतर नागपूरमध्ये बैठक घेतली, त्या नागपूरच्या बैठकीचा तुमच्याकडे अहवाल आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी परशुराम महामंडळ स्थापन करायचा निर्णय.
हो हो, तुम्ही जर केलं हा सगळा समाज तुमच्या पाठीमागे असतो आमचा. फक्त तुम्ही एकच विनंती आहे आम्हाला की फक्त आश्वासनाची खैरात न देता आम्हाला फक्त परशुराम विकास आर्थिक विकास विनंती एकच आहे तुम्हाला इधर एकच विनंती आहे की गेल्या अनेक वर्षापासून सर तुमच्या आशीर्वादानं जेवढे आंदोलन केले तुमच्यामुळं आम्ही मागे घेतलेले आहे आणि गेल्या अनेक
निवेदन काय
निवेदन नाही केलंय. नाना
मला वाटलं 1500 लोक येतील.
फक्त आम्हाला एक विनंती आहे, करून देण्यापेक्षा आता हे लागणार आहे सर आचारसंहिता, त्याच्या आधी आम्हाला फक्त एवढं द्या की आम्ही
एक गोष्ट लक्षात, रजिस्टर ऑफ कंपनीमध्ये माझं चालत नाही. रजिस्टर ऑफ कंपनी तुम्हाला माहिती असेल तर आता त्याला 2-2, 3-3 महिने लागतात.
तुम्ही जर केलं हा सगळा समाज तुमच्या पाठीमागे असतो आमचा. फक्त तुम्ही एकच विनंती आहे आम्हाला की फक्त आश्वासनाची खैरात न देता आम्हाला फक्त परशुराम विकास आर्थिक विकास विनंती एकच आहे तुम्हाला इधर एकच विनंती आहे की गेल्या अनेक वर्षापासून सर तुमच्या आशीर्वादानं जेवढे आंदोलन केले तुमच्यामुळं आम्ही मागे घेतलेले आहे आणि गेल्या अनेक
काय सांगाल तुम्ही? तुम्हाला ब्राह्मण समाजाने निवेदन दिले, आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं मागणी आहे तुमची.
ब्राह्मण समाजाने मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये जालन्यामध्ये उपोषण केलं होतं आणि त्यांनी मागणी केली होती की आमचं महामंडळ आणि विविध अजून त्यांच्या मागण्या होत्या, त्याच्यावरती उपोषण केलं होतं. त्याकरता आम्ही त्यांचं उपोषण त्यांना सोडायला विनंती केली होती. त्यांनी आमचा मान ठेवून उपोषण सोडलंही. त्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ब्राह्मण समाजाच्या विविध संघटनाच्या प्रमुखांबरोबर बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये हा निर्णय ऑलरेडी झाला की जे परशुराम महामंडळ स्थापन करायचं तो करायचा निर्णय झालेला आहे.
आहे ना RNO.
त्याच्या मिनिट्स ऑफ the meeting पण आहेत आणि नक्कीच आम्ही लवकरात लवकर company रजिस्ट्रारमध्ये त्याचे फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून तो जरी माझ्या OBC डिपार्टमेंटमध्ये येत नसला तरी मी नियोजनच्या पाठपुरावा करून तिकडून तो महामंडळ स्थापन करण्याकरता प्रयत्न.
Go ठीक आहे, धन्यवाद.
Okay sir, thank you. काय सांगाल तुम्ही? तुम्हाला ब्राह्मण समाजाने निवेदन दिले, आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं मागणी आहे त्याची.
ब्राह्मण समाजाने मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये जालन्यामध्ये उपोषण केलं होतं आणि त्यांनी मागणी केली होती की आमचं महामंडळ आणि विविध अजून त्यांच्या मागण्या होत्या, त्याच्यावरती उपोषण केलं होतं. त्याकरता आम्ही त्यांचं उपोषण त्यांना सोडायला विनंती केली होती. त्यांनी आमचा मान ठेवून उपोषण सोडलंही. त्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ब्राह्मण समाजाच्या विविध संघटनाच्या प्रमुखांबरोबर बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये हा निर्णय ऑलरेडी झाला की जे परशुराम महामंडळ स्थापन करायचं तो करायचा निर्णय झालेला आहे.
आहे ना RNO.
त्याच्या मिनिट्स ऑफ the meeting पण आहेत आणि नक्कीच आम्ही लवकरात लवकर Company रजिस्ट्रारमध्ये त्याचे फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून तो जरी माझ्या OBC डिपार्टमेंटमध्ये येत नसला तरी मी नियोजनच्या पाठपुरावा करून तिकडून तो महामंडळ स्थापन करण्याकरता प्रयत्न.
Go. ठीक आहे, धन्यवाद.
Okay sir, thank you.
भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी शासनाने तात्काळ मंजूर करावी यासाठी आम्ही हे आंदोलन, ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. वेळोवेळी स्वातंत्र्यापासून ते आतापर्यंत ब्राह्मणांचं योगदान या देशाला लाभलेलं आहे. आजपर्यंत त्या ठिकाणी त्यांना बाहेर त्या ठिकाणी या ठिकाणी आज याच्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे की वारंवार Maharashtra शासनाला लेखी निवेदन देऊन सुद्धा ब्राह्मण समाजाकरता काहीही केलेलं नाही. आता आचारसंहितेच्या पूर्वी म्हणजे या संसद आता 8 ते 15 दिवसामध्ये यांनी जर भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर जर नाही केलं तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन ब्राह्मण समाजाच्या सगळ्या संघटनेच्या वतीनं करण्यात येणार आहे.
या आंदोलनमध्ये
पाठीमागं बसा आहे की आजचा हा मोर्चा नसून हे एक आंदोलन आहे अध्यक्षांचं. आता सन्माननीय अतुल सावे साहेब यांनी स्वतः चर्चा करून त्यांनी आश्वासन दिलं, आश्वासन नाही तर मी ग्वाही दिली की परशुराम विकास महामंडळ स्थापन करण्याकरता मी अधिकृत याचा पाठपुरावा करीन, तुमचे सुद्धा प्रतिनिधी माझ्याबरोबर ठेवा आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे नक्की मी स्थापन केल्याशिवाय शांत बसणार नाही, असं सन्माननीय मंत्री महोदय अतुल सावे यांनी केलेलं आहे. आजचा हा मोर्चा नव्हता, तुमच्या मनात वाटलं असेल की हा मोर्चा आजचा पोलीस प्रशासनाच्या परवानगीप्रमाणे आम्हाला त्यांनी फक्त 25 लोकांची त्यांनी सांगितली होती, पण मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा मी आभार मानतो की त्यांनी माझे हे समजा 100-150 जे आजचे समाज बांधव आले तर त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलंय. आम्ही सर्व संभाजीनगर ब्राह्मण समाज, Maharashtra ब्राह्मण समाजाच्या वतीनं सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतोय. आणि यानंतर आमचे गंगाखेडचे अधिकृत प्रवक्ता संजय सुपेकर साहेब, गजानन जोशी आणि स्वतः मी सुरेश मुळे, बबनराव कुलकर्णी, बाकी ही सर्व टीम आहे. लक्ष्मण पांडे असतील, पंकज पाठक असतील, अविनाशजी आमचे पालमचे उपोषणकर्ते असतील, यांना मी विनंती करतोय की याचा पाठपुरावा मंत्रालयामध्ये करावा आणि सन्माननीय अतुल सावे साहेब हे सर्व तुम्हाला सहकार्य करणार आहे. जय हिंद, जय Maharashtra, जय परशुराम.
पोलीस प्रशासनानं
काय आंदोलन तुमचं?
आज आम्ही या ठिकाणी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावं ही आमची प्रमुख मागणी आम्ही अनेक वर्षापासून या ठिकाणी करत आहोत. आणि आत्ताच या ठिकाणी संभाजीनगर येथे याच्या आधी जो महामोर्चा झाला होता त्या महामोर्चास देखील आम्ही परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावं म्हणून ही मागणी केली होती.
उलट्या दिसायला ते वाटे.
त्यानंतर जालना ठिकाणी एक आमचं उपोषण झालं, त्यानंतर पाथरीला एक उपोषण झालं, त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये आत्ताच आम्ही एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये आम्हाला फक्त शासनाने आत्तापर्यंत आश्वासन दिले आणि शासनाने आश्वासन देऊन देखील ते पूर्ण केलेलं नाही आहे. ते म्हणले होते की पहिल्याच कॅबिनेटला आम्ही ब्राह्मण समाजाचा विचार करू, परंतु आजपर्यंत त्यांनी कसलाही विचार न करता 4 ते 5 कॅबिनेट होऊन गेल्या, परंतु ब्राह्मणाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ भेटलेलं नाही आहे. आणि त्यासाठीच आज आम्ही माननीय श्री मंत्री अतुलजी सावे यांच्या कार्यालयासमोर या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे की आम्हाला ढोल बजाव आंदोलन याच्यासाठी करतोय आणि करतोय यासाठी की आम्हाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ भेटावं यासाठी आम्ही या ठिकाणी हे ढोल बजाव आंदोलन केले आणि शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी. जर शासनाने ही दखल न घेतली तर ब्राह्मण समाज आणि अगदी तीव्र होईल व मोठं आंदोलन देखील त्या ठिकाणी रस्त्यावर सुद्धा उतरायला कमी पडणार नाही. त्यामुळं शासनाने याची दखल घ्यावी आणि ब्राह्मण समाजात परशुराम आर्थिक विकास महामंडळ द्यावं. जय परशुराम, जय परशुराम.
येणाऱ्या.